नगरसेवक युवराज भाऊ पठारे, अवितात्या घुले, विनंती तात्या सभापती चला. आणि 3 लाख रुपयांनी चांदीची गदा.
सगळ्यांनी बसून घ्या खाली.
काय तब्येत आहे, प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा अशी तब्येत. अमोल देशमुख यांची या कुस्तीवर 500 रुपये. वजनानं उंचीनं बलदंड ताकदीचा पापण्या मिटू नका काका, गप्पा नंतर मारू बघा आता कुस्ती. महाबली सतपाल यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असावं? मनामन सगळ्यांनी संकल्प करा, आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा. माणसं म्हणतात काय त्या पोराच्या मांड्या आणि आमच्या पोराच्या मांड्या जशा कुळवाच्या दांड्या. काय करायचंय तुमच्या इस्टटीला? कुणी कुणाची संपत्ती बघायला येत नाही, कुणी कुणाचं पैसे मोजायला येत नाही. किलोवर सोनं अंगावर घातलं म्हणून 2 दिवस लोक चांगलं म्हणतात, पण आपल्या लेकरामध्ये जर सोन्यासारख्या लेकरामध्ये सोन्यासारखी गुंतवणूक केली तर पुढच्या 7 पिढ्या चांगल्या जातील. जरा टाळ्या वाजवा राक्षे बैलांच्या कुटुंबियांसाठी.
पडायची भीती वाटतं फोन पलीकडं.
एक खट्ट आणि कटा लढत चालू आहे. जिथपर्यंत पाहावं तिथपर्यंत पब्लिक आहे. एवढी कुस्तीची नशा हिंदुत्व युवा प्रतिष्ठाननं तयार केली. शबास शिवराज. आतापर्यंत शिवराजच्या ताकदीचं मेजरमेंट कुणाला लागलं नाही हो. बस घ्या मध्ये, मध्ये घ्या हो, घ्या मध्ये, मध्ये घ्या, मध्ये घ्या शिवराज. शिवराज अहो टाळ्या पाहिजे, एकदा हात वर करा बजरंग बलीसाठी. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद. हो मध्ये घ्या, मध्ये शिवराज, मध्ये घ्या बाळा.
वरती वरती कृपया करून वरती कुणी चढू नका.
युवराज एक मिनिट, एक मिनिट,
कृपया करून वरती कुणी चढू नका.
एक मिनिट युवराज भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, सगळे खाली.
कुस्ती सगळ्यांना बघायची आहे, कृपया वरती कुणी येऊ नका. खाली बसा.
युवराज चालू करा, चला. हरियाणाचा पवन कुमार, हरियाणा केसरी, एक खट्ट आणि काटा लढत, कब्जा घेतलेला आहे शिवराज राक्षेनं. बलदंड ताकदीचा शिवराज राक्षे, जसा पैलवानकीचा नाद आहे तसा बैलगाड्याचाही नाद आहे. आणि त्याचे वडील उपस्थित आहेत कलुरामजी राक्षे, मगाशी येऊन गेले. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयात हरिक वाटे देवा. परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी पोरं जन्माला घाला. शबास. एकलंगी भरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे शिवराज राक्षेनं. हाताची नवदर काढतोय, हाताची नवदर काढण्याचा प्रयत्न. इकडे एकलंगी भरतोय. हो, काहीही घडू शकत. 3 लाख रुपयांनी चांदीची गदा समटोर बसलाय तो पवन कुमार. हो, एक चक, एक चक. हो, कडाला बसलेले जपून. हो, हो.
अरे
आदित्य, आदित्य,
कशावरती चढू नका.
आदित्य, आकाश, आकाश, ए त्या गदे बसले सगळे मागे सारा, सारा पाठी मागे सगळे. शबास शिवराज.
एक स्टेज वरती कुणी येऊ नका, स्टेज मोडण्याची शक्यता आहे.
3 लाख रुपयांनी चांदीची गदा. हजारो कुस्ती शौकीनांचे डोळे लागले. काहीही घडू शकते. हा, आता कसं पोलीस डिपार्टमेंट म्हणेल तसं.
शाबास. एवढी मोठी क्रेज नालेगाव मध्ये निर्माण झाली. एकदा सर्वांनी हात वर करा. 30 वर्षानंतर मैदान होते, बजरंग बलीचा जय जयकार. सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. एक साथ. आणि शिवराज राक्षे एकचा वरती विजय. पत्रकार मंडळी नोंद घ्या.
पायरी रणात फिरली ना ती कधीच माघारी. हो.